मला ना उन्हाचा लय कटाळा येतो बाई रानात यायचा.
अरे तुला कटाळा नेमकं तरी काय कायच येतो?
आणि तू
हा
आ तुम्हाला जरा सकाळची म्हणते मी, लवकर चला कांद्यातलं ग गबळ काढायला लवकर चला, पण तुम्ही ना नेमकं ऊन करीता आणि मग येता. मला घरी जाऊन किती का दुखणं येतं बाई असं उन्हातून गेल्यावर.
असं असं तुला उन्हाची सवयच नाही आहे ना, आणि मला काय उन्हातच झालेलं आहे जसं मी तू एक सांगू राहिली.
आणि मग मला उन्हाची अजिबात सवय नाही बाई. तुम्हाला असन बाई, मला तर अजिबात सवय नाही आहे. आणि तुम्ही मला तेच आणता काय मग उन्हातच क- माणूस म्हणतं सकाळी सकाळी मस्त रानातलं काम करून यायचं, दुपारी आराम करायचा, परत चार वाजता जायचं.
आता मग कवर आराम करते? सारे सकाळचा आरामच करू राहिली ना तू.
हा, आणि घरातले काम येतो कुणी करायला मायावरचे? आणि आ-
काय रिन मिन राव, दोन तीन मुंडक्याचं आवरायचं, पण घरातलं काम आहे घरातलं काम आहे, काय रे काय दुनिया भरच्या नांगरवडी ती काय तू घरामध्ये?
घरातलं काही काम ते लोक म्हणते ना ते बरोबर आहे, रोजानी गेलेलं बरं, ते बी काम दिसत. हे हे ना घरातलं कामच दिसत नाही.
नाही मग तुला देतो आता रानातले रोजानी पैसे देतो तुला, काय असेल ते.
हा, तसं करून तुम्ही कोणते द्याता काय माहिती मला, नुसतं राबू राबूच घेता, नुसतं बोला तर तुम्ही.
हा तू एक सांगू राहिली. चाल ए रे, अरे दुनियाचा कटाळा आईला.
एक तर भूक लागली मरणाची, कस तरी राहिलंय उन्हात.
तुम्हाला म्हणले होते ना मग काहीतरी चटणी बिटणी खा म्हणून.
काय चटणी बिटणी का केला ते लक्ष नाही ठेवता आलं की झालं ते वाटोळं. कधीच्या नावात आणलं त्याच्या त्या कुत्र्याने थोबाड घातलंय, लक्ष ठेवता नाही आलं का तुला?
तुम्हाला नाही देता आलं का? मी आवरीत होते घरातलं तर बाहेरचं काम तर काय म्हणायचं,
अरे पण मला म्हणायचं ना मग तू लक्ष ठेवा म्हणून. हा खुरपायचा मरुदी, खुरपायला नंतर खुरपला असतं.
खुरपायला यायचं ते गडबड परत हे बी. हा मग तुम्ही का पण नाही म्हणले मग तू घरीच राह म्हणून घरचं आवर, मग मी लक्ष ठेवलं असतं ना.
लक्ष ठेवायला काय असं एक जण स्वयंपाक करताना एक जण लक्ष ठेवत असतं का? हा इथं खुरपायची एक तर चक्कर येऊ राहिली.
मग खायची ना चटणी मिरची काही.
हा चटणी मिरची असं मटण पाहिल्यावर चटणी मिरची जात असती. आता तू ये ना माय नको थोबाडा लागू नाही ते ना बाय खुरपत बसीन दाबाडावर.
खुरपा नाही तर राहू द्या, सांगू नका.
हा
तिथं कोण नाही पाहिला, तुम्ही आणता ना मला नाही आणता यायचं तुम्हाला.
मला आणणार आहे का तू?
मग किती वेळची बडबड करू राहिलेत मग?
बडबड करू राहिले. अरे बरं जाऊ दे, आहे की नाही परत आणता येईन एखाद दिवशी करू मग.
मग
हा
मग एवढं तर समजत ना, मग किती वेळची बडबड करीता?
घे कुरपून. तू लय तळतळ करती, उलट आहे ना मटण चांगलं झालं म्हणून मला वाटत होतं माहिती आहे का.
पण मग आता त्यांनी तोंड घातलं, आता काय करायचं? तुम्ही लक्ष ठेवायचं ना,
त्यांनी तोंड घातलं पण मग लक्ष ठेवायचं ना. हा
तुम्ही ठेवायचं मग,
तुम्ही ठेवायचं,
तुम्हाला नाही कळत का?
मला कळालं असतं तर मग मी काय आता पाय इथून गेलो का असं कुत्रं धरून आपटितो का नाही? हा जाऊ दे, मुख्य जनावरांनी खाल्लं. हा
जाऊ दे, खाल्लं खाल्लं त्यांनी खाल्लं काय तुम्ही खाल्लं काय?
त्यांनी खाल्लं का मी काय खाल्लं? म्हणजे मी काय कुत्रे आहे का?
अहो तुम्हाला नाही म्हणले, त्या कुत्र्यालाच म्हणले.
मग कुत्र्याला म्हणले
मग तुम्हाला म्हणले का?
त्याच्यात आहे ना हे उन्हात आणायचं आहे ना, खुरपायला उरका ना, घरी चाल काहीतरी कर, अंड्याची पोळी बिळी काही कवाय नाही तर दुसरं चटणी बिटणी मिरची कवाय ना.
अहो आता थोडंच राहिलंय, एवढ्या दहा बारा साऱ्या एवढ्या काढून घेऊ मग जाऊ घरी.
अरे दहा बारा सारे म्हणजे किती वेळ जातील त्या?
किती वेळ जातील मग, कधी काढायच्या मग परत?
अजून एक दोन जण असते तर उरकला असतं टपाटपा.
आता कोणाला आणता? तुम्हाला मी म्हणले ते बाया लावा एक दोन तर.
अरे एक दोन बाय मी म्हणलं पैसे वाचले तर तेवढंच मटण येईन बोकड्याचं, पण ते बी खायला नाही भेटलं आणि बाया नाही.
आता खाल्लं ना आता कोणी खवाय ना
कोणी का ना खायला काय करती?
मग.
घ्या आवरून आता आहे ना टपाटपा घेऊ करून आणि जाऊ घरी टपकन.
हा एवढं खुरपू आणि मग जाऊ.
हा आवर मग.
ते पाय सचिन भाऊ ते आले विरानामध्ये, निम्मे कामं झाले त्यांचे, आपण अजून घरीच आहे.
मग मी म्हणले होते का, मी तर तुम्हाला साऱ्या सकाळची वरडते हो.
हा सारे सकाळची वळलं ती. चल दोन मिनिटं जाऊन ये सचिन भाऊ कडून येतो चक्कर मारून, चल.
हा चला, तुम्हाला तर पाणी बिणी आणायची बोली नाही, मला तर इथपर्यंत येत नाही तर घासा कोरडा पडला.
हे काय त्याच्यासाठीच पाणी प्यायला जायचंय तिकडे.
बरं
मला आहे ना भाऊ राहून राहून आहे ना त्या मटणाचंच ध्यान येतंय. काय भारी तरी येईन ती आहे ना.
काय ध्यान काढिता तिंदा तिंदा.
हा पण किती भारी, किती भगुलं भरेल होतं ते.
आता मला मस्त आवडत पण आता मी म्हणते काही.
काय सचिन भाऊ कायच ध्यान येतं म्हणे?
अहो भाऊ ते मटण केलं होतं,
कायच नाही,
कायचा वहिनी काय म्हणते?
कायच नाही हो, कायच.
मटण केलं होतं घरी, पण ना त्यात
ए अरे ते पाहुणे यायचे होते ना.
पाहुणे यायचे होते का?
हा हिचा बाप यायचा होता, लय दिवसातून यायचा होता, आणलं दोन तीन किलो.
त्यांच्यासाठी मटण केलं का? हा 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 बर.
आता तुम्हाला तर माहिती आहे आम्ही खात नाही.
हा दोन तीन किलो
तुम्ही तुम्ही खात होते ना?
हा आणि त्यांना काही नाही मी सोडून दिलं आता.
सोडून दिलं?
हा मग त्यांना काहीतरी काम निघलं, ते गेले तिकडं. मग काय आता ते मटण खायला कोण नाही काय नाही. तेव्हा हिला म्हणलं एवढ्या मोठ्या मागायचं मटण हे तुला तसं तिथं.
हा
मग काय आलो इकडं खुरपायला त्यांची वाट पाहून पाहून.
बाबा बाबा मग आता एवढं ते पाहुणे नाही यायचे का आता?
पाहुणे काय येतात आता?
बाय वाया गेलो हो मग आता एवढं मला बागाच आहे ना.
हा हा ना मग मागायचं पोटात गेलं मग काय नाही वाटत.
हा त्याचं टेन्शन येऊ राहिलं ना त्यांना, बरोबर आहे ना, एवढं महागाचं आणलं काही नाही वाटत, बरोबर आहे, बरोबर बरोबर.
हा
मग ते फेकून द्यावाच आहे द्यायचं ना सकाळी आता.
आता फेकून मग काय करणार त्याला, ते काय राहतं का काय? हा
हा, हम्म, संध्याकाळी आपल्या तिथं क- काही नसेल केलं तर मग जाऊ घेऊन आपण.
हा, नाही कुठं काय केलं आता?
काय ते तुम्ही खाता का?
हा, खातो मग काय का कधी मधी. तसं तर मी बोकड्याचाच खातो बरं का.
मग म्हणजे बोकड्याचंच केलं ना मग.
बोकड्याचाच आहे का?
आणि मग
अरे बोकड्याचाच आहे ना मग.
मग हे खाते ना हे.
मग कशाला आपल्या घरीच यावं जेवायला, सगळं भाकरीन ते करेल.
हा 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 मी म्हणतो मग मग
ए काही काय उद्योग करता त्याच्यात कुत्र्याने तोंड घातलंय जरा.
काय होतं तू शांत राय, काय नाही होत, बरोबर खुरपून होईन मटण कार्निक लागन. इडी काय तू मध्ये मध्ये नको बोलू आता, गपचीत खुरपीत राय तू.
काय करायचं, चालायचं घरी का काय करायचं?
एवढं खुरपू लागा ना आम्हाला आता.
अहो एक काम करा, आपण काय करू एवढं खुरपू आणि लगेच जाऊ.
हा मी निघलो होतो कांद्यातलं गबळ काढायला.
अहो कांद्यातलं का मग नंतर काढता येईल ना.
काय हो, आपल्या कांद्यातलं गवत दोन चार दिवस झाले तसं काढायचंय काढायचंय, ते द्या द्या सोडून आणि खायसाठी यांच्या कुठं हमाल्या करता तुम्ही?
अगं
तुम्ही तर लय पिसाळले बाई खायसाठी.
आता काय काय मटणाला पिसळले का मी?
मग आणलं असतं ना आपण दोन चार दिवसांनी,
अगं उगा बोकड्याचं आहे म्हणून म्हणलो मी. मग मी काय पिसाळले का एवढं मटणाला?
मग आणलं नसतं का आपण
अरे
काय झालं बाळासाहेब?
दोन चार दिवस?
नाही नाही नाही, हिला हिला म्हणलं काय आता ते गबाळ काढता येईन उद्याच दिवस, एका दिवसाचं काम आहे ते घेता येईन उद्या काढून.
आता दिव
यांचं थोडं आहे आता, हे दोघ जण पाय बरं कवाचे सकाळपासून करू राहिलेत, बरं वाटत का ते?
आणि दिवस तरी किती राहिला आता दिवस?
हा दिवस तरी किती राहिला हे ते बाय त्या वहिनी घामाघूम झाल्या, तुला बरं तर बरं वाटत का असं?
हा किती राहिलं म्हणे अख्खा येळ जायचं.
तुम्ही ना एक काम करा, बोल बच्चन मध्ये ना टाइमपास ना करू, तुम्ही लागा बरं खुरपायला, उरकून जाऊ मग लगेच.
हा लागायचं का एवढेच ना, एवढे चार पाच सारे झाले लगेच जायचं ना?
अहो, एवढ्या चार पाच आणि पुढच्या चार पाच घेऊन लगेच जाऊ.
पुढचे पण आहे का?
मग उद्या उद्या आपलं करायला बोलते ना.
हा
अगं आपला किती घेते, दोन मिनिटाचं काम आहे, घेऊ उरकून. तू हे काम कर, ती तिकडून सरी धर, मी धरतो इकडून.
हा बर.
घ्या इकडून बसा.
हा टपा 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 घेऊ उरकून.
हा साहेब आवरा मग,
हा लगेच हे काय?
आवर रे आता घे उरकून. हा घे ना टापा टापा करून उद्या काय कायची आवर.
काय आवर तुम्ही काही उद्योग करीता.
हा साहेब ते वांगे झाडा खाल्लं का बरं काढा
हा हा हे काय व्यवस्थित चालू आहे सगळं.
नका गडबडू नका काय.
नाही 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 गडबडायचं काय कारण आहे?
हा
एवढे चार साऱ्या झाल्या का लगेच निघायचं आपल्याला.
हा या चार आणि पुढच्या चार, आणि मग ते किती राहत तरी आता.
पुढचे चार पुढचे चार पण आहे का?
हा
ते उद्या बिद्या घेतला असतं, दिवस मावळत चाललाय.
काय काम आहे का तुम्हाला काही?
हा कामचं कामाचं काही नाही बा.
नाही जायचं असं जा मग,
मग ते जेवायचं
जेव्हा जाऊ दे मग आता अर्जंट असं जेवाय पैसे काय राहतं.
नाही, अर्जंट काही नाही, अर्जंट काही नाही म्हणा.
हा मग घ्या मग एवढं काय एवढं घेऊ पुरं करून आणि मग जाऊ.
हा
मग भूक लागते बरी आहे की नाही?
बरं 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 चालन चालन. हा भूक तर लागलीच म्हणा मला लई.
हा
पाहुणे येणार होते, मग पाहुणे कोण नाही आले?
पाहुणे येऊ यायचं ना मग का ते काय झालं असन, कोणीतरी दुसरं म्हणलं असन इकडं भारी आहे जेवण, लगेच तिकडे गेलं.
हा तेच ना. हा हा अहो याच्यापेक्षा काय भारी अजून बोकड्याचं आहे म्हणल्यावर.
अहो तुम्हाला माहित नाही आमचा सासरा ते काय आहे कोणाच्या नादी लागलं तिकडेच गेला असन ती.
हा हा अरे मग सासरा असाच होता बरं का.
हे हा असा नसन.
हा असाच, नाही नाही असाच होता भो.
हा हे आमचं आहे ना खायचं म्हणलं ना ती इकडे येणार होतं, पण तिकडे जवळ भेटला असन, ते म्हणलं असन कुठं जातं इतक्या लांब.
हा
तुम्हाला वांगे खुरपायला लावलं का याच्या त्याच्या चौकशा करायला लावलं? घ्यावं ना काम करून.
अहो अहो वहिनी मग असं फशीत असते कुठं
हा मग नसते ना आले काही काम.
अगं एवढं मोला मागं आणलं, आज आज आपण नसतो आलो तर फेकून द्यावं लागलं असतं त्यांना.
मग?
हा मग जाऊन दे ना, फेकून दिलं असतं त्यांचं गेलं असतं वाया.
हा येडी का तू फेकून द्यायला?
तुम्ही काय तळतळ करू राहिले?
हा
आता तुमचा सासरा असं नाही असं केलं असं तुम्हाला तळतळ आलीच असती ना
हम्म
हा तळतळ आली असत.
मग बाळासाहेब पाणी प्यायचं का?
हा पाणी
हा
पाणी नको, भूकमोड होती पाणी प्यायल्यावर.
काय इथं गारमाठाने ताण लागली फार, नळड कोरडं पडन.
नाही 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 काही नाही, तुम्हाला प्यायचं तर प्या तुम्ही, मला काही नाही, मला सवय, मला आहे ना भूकमोड होईल मग पाणी प्यायल्यावर.
हा हा भुकमोड बरं जाऊ द्या मग, काय घेऊ उरकूनच आहे की नाही?
हा हा उरकूनच घेऊ.
हा मग आता आता तुम्हाला ताण लागली होती ना, आता तुम्हाला ताण लागा ना का?
अग दोन घास कमी जातील पाणी प्यायल्यावर.
हा जिंदाड तेवढे तुम्ही तुम्ही खायला लय जिंदाड तुम्ही.
हा
अगं खायचा विषय नाहीये, ती जादा केलेलं आहे म्हणून वाया नको जायला.
आणि मग
हा मग एखाद दोन जण अजून बोला ना.
खायचा काय विषय? अरे काय काय बोलायचे?
हा सारं हावरे लय तुम्ही, सारं पाहिजे ते मलाच पाहिजे.
हा एखाद दोन बोला म्हणे. आता पासाची मोही खुरपायला आपण खुरपायचं आणि एखाद दोन बोलायचे, याला याला काय अर्थ आहे?
नाही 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 काय ला याला आणि त्याला बोलायचं.
हा हा
हा आपलं आपलं
हा, सचिन भाऊचा लय खाण्यापिण्यात जीव असं दुसरं कोणाला खाऊ घालू नाही वाटत सचिन भाऊ.
अगं उगा आपले माणसं आहे म्हणून आपल्याला म्हणले, नाही दुसरं कायला म्हणतील?
मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला आहे म्हणून दिलं, नाही तर मी ना फेकून दिलं असतं, पण कोणाला चारलं नसतं.
हा हा पाय बरं.
हम्म
हे
हा आणि तू म्हणती का असं झालं
लय जीव त्याचा अन्न पाण्यात.
मग
तसं झालं, काही बोलती उगा आपली.
मग तुम्ही नव्हते म्हणले का आम्ही केलं एवढं आणीत नाही म्हणून पावशेर मिवशेर ते पोट नाही भरत.
हा तिने उग ते बी आणून आणून कोणतं माहिती का, हे चिकन आणि तो ते बॉयलर कोंबड्याचं, त्याला चवना धाव माहिती का, रबर चावल्यावानी नुसतं ते एकच याची क्वालिटी वेगळी राहती.
ते उगत आता ते उगत सासरा आला नाही म्हणून.
सासरा का म्हणून आला पण मला ते काही कळलं नाही.
काय ते ना ते त्याला कुठंतरी कोण म्हणलं असं चल इकडं इकडं जेवायला आहे, मग काय जवळ भेटलं ते तिकडेच गेला असं.
हा अहो आमचा सासरा असाच बरं का, मटण आणलं का दारू लागायचं त्याला.
हा अहो बाळासाहेब ही म्हणली होती आमच्या वडिलाला आहे ना म्हणे एक क्वार्टर आणा म्हणते संघ.
हा हा मग
म्हणला कुठं क्वार्टर बिटर आमच्या बापाला एक तर चालत नाही माहिती ना तुम्हाला, त्यांना दारू म्हणला का त्याला अहो दारूचं नाव काढलं तरी ते चप्पल फेकून आणतेत.
अण्णाला चालत नाही. त्या दिवशी रस्त्याच्या कडाला लोळत होते
अहो कायचे लोळत होते कोण, अहो कायचे लोळत होते, चक्कर आलती त्यांना.
अण्णा उन्हानी.
आणि मग मला फोन आला, मग मी गेलो तिकडं, मग त्यांना दवाखान्यात नेलं.
हायला मला म्हणे मला वाटलं कोणतरी पेताडच पडेल.
नाही हो बर का बाळासाहेब, त्यांचे देखत आहे ना तुम्ही दारू बिरूचं नाव नका काढू, देईन काटकान ठेवून काना माग.
हा नाही अरे बाबू आयला बरं झालं सचिन भाऊ तुम्ही सांगितलं मला.
हा बरं तुम्ही तर बोलता बोलता म्हणले असते तुम्ही सच.
बोलता बोलता काय म्हणलो असतो मी.
मग
मग रस्त्याच्या कडाला असे पडेल होते, मला वाटलं पिऊनच पडेल.
नाही हो चक्कर आलती त्यांना, गोळ्या चालू आहे.
यांच्या खानदानात सारे सज्जनच आहेत, पण माझ्या बापाची चव घालीत आहेत.
हा अरे काय तो बापाची चव नाही घाल राहिलो आता, काय सांगायचं घ्या उरकून तुम्ही, एक तर किती माग राहिले आम्ही पाय कुठे. मी काय म्हणतो राहू द्या राहिलं आता एवढं काढू आम्ही उद्या.
हा उद्या नाही नाही घ्या उरकून, आता कितीक राहिलं, एक सरी नाही राहिली तर लगे म्हणे उद्या घेतो.
हा आता काय एवढं एवढं राहिलं मग. नाही नाही आता दिवस बी माळवला, तुम्हाला जायचं पोरं बिरं घरी असतील का नाही.
हा नाही आता काय जेवायचं काही स्वयंपाकाचं काही नेट नाही ना घरी, इथूनच जेवून जायचं म्हणल्यावर ते काय नाही. हा टेन्शन काय राहतं माहिती का, संध्याकाळचं स्वयंपाकाचं टेन्शन राहतं.
हा ते नाही स्वयंपाकाचं नाही म्हणा काही.
आता जेवूनच जायचंय म्हणल्यावर आता काय टेन्शन घ्यायचं.
हा मग काहीतरी आम्हाला करावंच लागन.
अहो हा तुम्हाला करा तुम्ही, आम्ही खाऊन आमच्या पोराला बांधून नेतो.
नाही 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 घेऊन जाणार मग काय करायचं ते फेकून तर द्यावं लागन.
हा उरलेलं जातो घेऊन, खातीन पोरं बी घरी.
हे अहो असं मटण झालंय ना या घंटा मला जादा जर उरलं ना तुमची बायको सकाळी बी खाईन.
हा हा अहो बायकोला ठेवीन तवा ना मी.
मग हा मग काय हा
हा मटण म्हणल्यावर मा काम कसं आहे तुम्हाला माहिती.
अहो सचिन भाऊ हे माणूस लय खायला जिंदाडी आहे, माय मग वाटेला असं चतकुर भाकर येऊन द्यावा यांनी.
हा
काय बोलती अगं एक किलो आणलं तर उगा पाऊण किलो मी खातो, बाकीचं तुम्हालाच आहे सगळं.
हा
हा
पाऊन किलो ते खात्या फक्त, पावशेरच आमच्या.
आणि मग मग एवढं एवढं खातो मी.
हा ते बी त्याच्यात आहे ना, प- प- पिवळं पिवळं म्हणलं का शिजूस तर दम नाही. पावरे शिजलं का पाहतो, पाव शिजलं का पाहतो, असे कर.
अहो मग जादा शिजलं का पाणी होत त्याच.
अहो तसं नसन होत नाही तर तुम्ही अर्धा किलो आणलाय का तुम्हाला काय माहिती, हे माग खात असन मग
हराव आहे का नाही शिजाच टायमाला.
ए, ऐ, चला आता नको लय कामाची होऊ. हा बाळासाहेब उपर न देऊ का?
नको नको नको, काय हाय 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 काय अडचण नाही.
हा आहे का?
हा चालायचं.
चला.
हे एवढं काढलं असताना
हा अरे मुर्दी राहू दे, उद्या काढते, दिवस माळवलाय आता.
उद्या उद्या काढता येईन आता, बस झालं.
हा
मस्त थोडं थोडं करून सगळं उरकलं ना, आता काय राहिलं.
नाही नाही काय नाही राहिलं, झालं आता.
चला बरं, ए चल टापक्यान.
हा चला ना.
चल वय पुढं आणि दिचूल पेटून लगी गरम कर.
अगा अगा.
काय गरम आहे म्हणा, खातीन गारा बी ते.
चला टापक्यान.
होय तू ही ना गरम करून घे बाळासाहेब,
काय
हा काय हात धुवायचे आता?
तर तुम्ही धुवा हात. अहो काँग्रेसाचे ते कडू लागेल म्हणजे काय काय घ्या दोन, चला घे रे गरम करून ती.
बरं बरं लगेच हात धुवून हात धुवून घेतो.
चला घे बरं वाढून.
ते गरम होत आहे ना,
अरे गरम कुठं येळा माळ उन्हातच होतं ते, चल घे.
मी नाही वाढणार, तुम्ही वाढा. मी नाही पापाची भागीदारी व्हायला मोकळी.
अरे काय पापन पुण्य घ्यायचं वाढून, चल. हा अरे ताट कुठून आणती?
मी ताट घेऊन येते घरातून. मग
पत्रवळ्यान ते कुत्र्यांनी चाटलेलं आपल्याला कुठं भांडे खराब करती.
आपले भांडे खराब होते आणि ते खाऊ राहिलेत.
जाऊ दे मर्दी, ते खायला आहे ते पिसळलेलं ते तू आण.
पाय कसं तो संध्याकाळचा ताण वाचवला मी.
हा संध्याकाळचं ताण माझं
हा वरून मटण खायला भेटू राहिलं मायामुळे तुला मटण माहिती का?
काम राहिलं ना माझं रानातलं तसंच.
अगं ते उद्या करता येईल.
अहो इकडे लक्ष. अरे होय ना पत्रवळ्या आण ना त्या. हा ते भांडे घासायचे मग घेता घासून?
पत्तरवाळे नाही नाही आणा पत्तरवाळ्याच.
अरे काय
लई हिसक पिसक करायला
हिसक पिसक कायच
आई त्यांच्या वडिलांना नाही खाऊ घातलं म्हणून राग आला का त्यांना.
काय तिच्या वडिलाला घेऊन बस.
सचिन भाऊ, पण काय बना वास एक नंबर येऊ राहिलो.
हो ओ भाजी म्हणजे भाजी ती.
सचिन भाऊ मी काय म्हणतो, तुम्ही बसले असते लगेच
हा नाही ना मला खायचं नाही ना, नाही तर मग बसला असतो मी.
नाही का?
नाही ना.
बरं बरं चालेल चालेल, मग आम्ही दोघं बसू का?
हा माझा मग जीव चाललाय पण काय आता धरा.
काय
काय नाही काय नाही, भाकरी घेऊन येतो ना.
हा ये या लवकर, तो रे वाढला असतं ना.
पळी आण तर वाढायला काय ते वतून नुसतं गडबडू नका बाळासाहेब.
बरं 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 चालेल चालेल. काय वास येऊ राहिला कालवणाचा एक नंबर.
हा मला तर लेकरांशिवाय गिळतच नाही बाई.
अगं त्यांना नेऊ उरलं तर.
हा नेऊ नेऊ
हा चला ना, नसन पळी तर घेऊ का तसंच?
हा
अहो म्हणलं चला लवकर, नसन पळी तर घेतला असतं तसंच.
हॅलो. हा अहो भाकरी आणत होतो, पळी आणत होतो.
दम काढा ना जरशी.
भाकरीची काय गडबड नव्हती हो.
हा धरा एखादा फडा वर
कांदे कुंदे कुठं तुम्ही हे वाडा टापक्यान, इथं दम निघा ना, भूक लागली.
धरा.
किती आहे खेळ झोक नका करू हो.
हा बाळ बाळासाहेब पीस का भाकरीचं काय आहे एवढे?
पीस आईला लईच आज तर आज टेन्शनच गेलं हो मग आता.
हा हा
आणि जरशी प्लेट मोठी आणली असती तर.
रसा रसा कमी वाढा वाटलंच तर काय अडचण नाही.
नाही हो खा वहिनी खा.
हा, मला तर पोरींशिवाय जातच नाही हो.
काय पोरी चोरी घेऊन बसल्या खा.
मला अजिबात पोरी पोरी नसलं का मला जा- नाही नाही थांबा, एवढं फोन द्या मला.
भाक अहो भिजन ती भिजन ती त्यावर भिजन भिजन ती खा तुम्ही खा.
काला करून काय काला
अहो मला ना पोरींशिवाय जेवणच जात नाही हो, अजिबात जेवण जात.
पुरीशिवाय
धरा
बास बास आता काय टेन्शन नाही, आता घेतो आम्ही आमच्या हाताने हो.
आता भाकर आहे ना, भाकर नका घेऊ, तेवढीच भाकर खा, पीस पीस खा.
हा नाही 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 पीस पीस खातो पीस.
बाय हा कालून लय चांगलं केलं त्यांनी.
हा
हा लयच गोडे,
आणि मला आहे ना आवाज आहे, मी आहे घरात, काही लागलं तर.
अरे बाप काय चव सचिन भाऊ काय ना एक
हा चालते चालते आता
काय भारी झाले कालून.
नंबर. तुम आ तुम्हाला ना तुम्हाला नाही
आता आहे ना. हा
आता आपण इथून पुढं ना सचिन भाऊ तिथंच येत जाऊ बर का.
मी पाहतो तुम्ही जेव्हा निवांत आता. हा पाणी आणतो तो तुम्हाला.
काय पाणी बिणी नका आणू, आम्ही जेवतो निवांत.
हा आणि राहिलेलं नाही हे बघून घेऊन जा पुरीला.
हा हे राहिलं तर नेतो.
हा
हा काय अडचण नाही.
हाय. हे रसा नका खाऊ, घ्या ना खाऊन टापा टापा.
जाऊ द्या.
ए काय एक नंबर क्वालिटी हा,
हा चव आहे बरं का, तशी तशीच मनीष ताईच्या आता लय चव बाया, लय चव.
लय चव आहे. तुला तर अजिबात नाही अशी चव.
आले का मायावर तुम्ही?
हम्म अबे आरडाओरडा करू नको, मला जेवता नाही ना अजिबात आरडू नको इकडे, मला खाऊ दे आता पोटभर.
हा मला मला बी ना पोरींशिवाय जातच नाही बरं का जेवण.
हा
हो ना, पोरींशिवाय जेवण जात नाही मला.
शाबास.
मस्त आहे हो.
हं, काय नाही, काय नाही, घेतो. हा? एकदम घेतो आता, एकदम पद्धतशीर झालं. बरं बरं, हाका मारा मग मला. हा तुम्हाला आवाज देतो मी. अरे पिशी भाकर आहे, लागली तर लागली तर घेतो. जरा पीस खातो सगळे. जरा तुम्हाला घ्या वहिनी, लागली तर खा भाकर खा. हा, घ्या घ्या. काय म्हण मटणाचे चवच वेगळी द्या. ते कोंबड्याचं मटण नुसतं बरोबर चावल्यावानी.
ते काय चांगलं राहतं का? बोकड्याचं मटण ते मटण राहतं.
बरोबर करू नको, पीस पीस खा.
कांदा खाना गोड लागतो कांदा.
थोडा कांदा बिंदा. उरक लवकर.
मम्मी
काय रे?
मला तर दुपारी खाऊन नाही दिलं, हे तर गप्प गप्प खाऊ राहिले. तुम्ही कुत्र्याने तोंड घातलं.
काय कुत्र्याने
कुत्र्याने तोंड घातले अगं म्हणूनच बाबा एवढा
म्हणूनच नाही एवढं उतर झालं बाई.
अहो बाळासाहेब, अहो ते घेऊन जा ना.
अहो तुम्हीच खाते
तुम्हीच.
अहो धरा, अहो धरा.
काय.